श्री शिवाय नमस्तुभ्यम. श्री स्वामी समर्थ. भक्तो नमस्कार. भक्तो, जेव्हा तुम्ही पूजा करता तेव्हा तुम्हाला जांभई येतात, डोळ्यात पाणी येते, पूर्ण शरीरात कंपन होते, शरीर थरथरू लागते आणि या अवस्थेमध्ये तुम्हाला खूपच बरे वाटू लागते. जेव्हा असे तुमच्यासोबत घडू लागते तेव्हा अजून पूजा करण्यास तुमचे मन करू लागते. तुमच्या देवतेच्या प्रती अजून अधिक श्रद्धाभाव जो आहे तो उत्पन्न होऊ लागतो. तर जांभई जी आहे आणि डोळ्यात पाणी जे येते ते काय येते आणि त्याचे काय कारण आहे? काय कोणत्या नकारात्मक शक्तीचा प्रभाव तुमच्यावर होतोय का की ज्याच्या कारणामुळे तुमच्या डोळ्यात पाणी येते किंवा तुम्हाला जांभई येत असते? काही लोक हा विचार करून पूजा सोडून देतात किंवा मग मंत्रजप सोडून देतात की त्यांनी असे ऐकलेले आहे की जेव्हा जांभई येते तेव्हा जी काही नकारात्मक शक्ती आहे, जेव्हा ती त्यांच्यावर असते तेव्हा तिचा प्रभाव जो असतो त्याने त्यांना जांभई येऊ लागते, ज्यामुळे की जे पूजेचे फळ त्यांना आधी मिळत होते ते त्या पूजेचे फळही आता त्यांना प्राप्त होणार नाही. तर आज मी तुम्हाला सांगण्यात जात आहे की तुम्हाला जांभई जी येते, डोळ्यात पाणी जे येते पूजा करतेवेळी, ते काय येते, त्याचे नेमकं काय कारण असते. बघतो व्हिडिओला पूर्ण ऐका, जेणेकरून हे नेमकं काय आहे हे तुम्हाला समजून येईल. पहिली गोष्ट तुम्ही ध्यानपूर्वक ऐका की जांभई येणे, डोळ्यात पाणी येणे हे कोणत्याही प्रकारच्या नकारात्मकतेचा प्रभाव असत नसतो. अगदी कोणत्याहीच गोष्टीचा, की कोणती नकारात्मक शक्ती अथवा कोणती भूतबाधेचा तुमच्या शरीरात प्रवेश झाला जेणे की तुम्हाला जांभई येत असेल, तर असे काहीच नसते. बघतो बघतो जांभई येण्याचे जे मेन कारण असते ते पहिले कारण हे असते की जर तुम्हाला तुमच्या देवतेच्या प्रती तुमचे पूर्ण समर्पण आहे, भाव आहे, श्रद्धा आहे, जेव्हा देवाशी म्हणजे तुम्ही तुमच्या इष्टदेवतेशी, त्या देवाच्या मूर्तीशी वा कोणता फोटो तुमच्या समोर असेल आणि जेव्हा तुम्ही कोणते नाते जोडता त्या तुमच्या इष्टदेवतेशी, म्हणजे बघतो की एका वडिलांचे नाते बनवता तुम्ही तुमच्या देवतेशी, एक भावाचे नातं जोडता किंवा एका आईप्रमाणे आपलं नातं जोडता तुम्ही त्या तुमच्या इष्टदेवतेशी. तर अशा प्रकारचं नातं बनवल्यानंतर व जोडले गेल्यानंतर ती जी मूर्ती अथवा फोटो आहे ती सजीव होऊन जाते तुमच्या अंतर्मनात. आणि जेव्हा ती सजीव होते तेव्हा तुम्ही तुमच्या मनाच्या भावाने त्यांची सेवा करू लागता, तेव्हा तुम्हाला जांभई येते, डोळ्यात तुमच्या पाणी येते, तुमच्या मनात एवढा भाव उत्पन्न होतो, श्रद्धा उत्पन्न होते त्या देवतेच्या प्रती की तुम्ही तुमच्या मनातील साऱ्या गोष्टी त्यांना सांगू लागता, त्यांना बोलू लागता. त्याचबरोबर खूप साऱ्या लोकांसोबत असे होते की जेव्हा ते या अवस्थेमध्ये पोहोचतात त्यांना जांभई येतात, त्यांच्या डोळ्यात पाणी येते. तर जेव्हा ते आपल्या देवाच्या समोर आपल्या पीडा ठेवत असतात, आपली समस्या व अडचणी ठेवत असतात, आपल्या अडचणींना मांडतात, तेव्हा त्या साऱ्यांचा मार्ग उपाय जो आहे तो त्यांना मिळत असतो. तर बघतो जो तुमचा भाव असतो, जी तुमची श्रद्धा असते, त्या श्रद्धेच्या सोबतच तुमच्या मनामध्ये त्या देवतेच्या प्रती एवढा भाव उत्पन्न होतो की तुमच्या डोळ्यात पाणी येऊ लागते, तुम्हाला रडण्याचे तुमचे मन करू लागते. आणि जी जांभई येते त्याची खूप सारी कारणे असतात, पण ती सकारात्मक कारणे असतात, पण नकारात्मक कारणे कोणतेही असत नाही. जेव्हा तुम्ही ध्यान केंद्रित करता तुमच्या आज्ञाचक्रामध्ये, मग कोणत्या एका बिंदूवर जेव्हा तुम्ही ध्यान केंद्रित करता तेव्हा खूप सारे असे विचार आहेत जे त्या वस्तू किंवा तुमच्या ध्यानचक्रावर तुमच्या चारी बाजूस फिरत राहतात आणि तुम्हाला वेगवेगळ्या गोष्टी दिसू लागतात. जसे तुमचे विचार असतात, तुमचे सगळे संबंधी, तुमच्या आजूबाजूचे जुन्या घडून गेलेल्या घटना, प्रसंग या गोष्टींच्या विषयी तुम्हाला खूप सारे विचार जे आहेत ते तुम्हाला दिसू लागतात, तुम्हाला ऐकू येऊ लागतात. आणि जेव्हा तुम्ही हळूहळू ध्यान करण्यास सुरू करता तेव्हा एक अशी अवस्था येते की जेव्हा तुम्ही त्या बिंदूवर आपल्या आज्ञाचक्रावर पूर्ण रूपाने ध्यानस्थ होऊन जाता. तर पुढे बघतो, या अवस्थेच्या वेळी तुम्हाला जांभया येऊ लागतात. दुसरे कारण जे मी तुम्हाला सांगितले की जेव्हा तुमच्या भावनेने व श्रद्धेने तुम्ही जेव्हा एक नातं जोडता तुमच्या देवाशी, तेव्हा तुम्हाला जांभया येतात, तुमच्या डोळ्यात पाणी येते. जर तुम्ही कोणत्या इष्टदेवतेंच्या ठिकाणावर गेले असाल जेथील लोकांवर देवांचे व देवींचे वारं येत असे, त्यांची सवारी येत असे, तर तेव्हा तुम्ही पाहाल की ते वारं येण्यापूर्वी त्यांना मोठमोठ्या जांभया येण्यास सुरुवात होते आणि काहींच्या तर डोळ्यात पाणी येते. तर हे असं का होतं? कारण जे आपलं मूलाधार चक्र आहे, मुळात जी पण शक्ती आपल्या शरीरात प्रवेश करते, सकारात्मक शक्ती आपल्या शरीरात प्रवेश करते, कोणत्या देवतेची शक्तीची तरंगे आपल्या शरीरात प्रवेश करतात, तेव्हा सर्वात प्रथम आपले जे मूलाधार चक्र आहे त्याला सक्रिय करते, ॲक्टिव्ह करते व जागृत करते आणि हे अगदी पूर्ण रूपाने करते. आणि अशा प्रकारची देवतेची तरंगी शक्ती जेव्हा तुमच्या मूलाधार चक्रावर पडते तेव्हा तुम्हाला जांभई येण्यास सुरुवात होते. बघतो, काही लोक भजन करतात तेव्हाही त्यांना त्यांच्या शरीरात कंपन निर्माण झाल्याचे जाणवते. मंत्र जपास सुरुवात करतात तेव्हाही त्यांच्या शरीरामध्ये थरथरणे व जांभई येण्यास सुरुवात होते. ज्या स्थानी त्यांनी मंत्रजप केला आहे किंवा जे स्थान सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक आहे, म्हणजेच की त्या स्थानी त्यांनी पूजा केली आहे, तर या सर्व कार्यांची, जपांची व मंत्रांची जी ऊर्जा आहे ती तेथे उत्पन्न होत असते. तेथे ती एक पॉझिटिव्ह ऑराच्या रूपात फिरत असते. आणि जेव्हा तुम्ही त्या स्थानी जाता तेव्हाही तुम्हाला तेथे मोठमोठ्या जांभया येतात. आता हे का येतात? कारण की ती ज्या देवतेची जी शक्ती आहे, तरंगे आहेत, ती तुमच्या शरीरातील मूलाधार चक्रास आकर्षित करतात आणि तुमचे जे मूलाधार चक्र आहे ते जागृत होते आणि त्यानंतर तुम्हाला डोळ्यात पाणी व जांभया येण्यास सुरुवात होते. तर जेव्हा अशी कोणती दैवी शक्ती जी तुमच्यात येऊ लागते ती तुमच्या अंतर्मनातील मूलाधार चक्रास प्रभावित करते, त्याच्या कारणाने जो पूजापाठ करणारा साधक आहे, जो भक्त आहे, त्यास जांभई येण्यास सुरुवात होते. तर भक्तो, ही होती महत्त्वाची माहिती की जांभई का येते, डोळ्यात पाणी का येते.
जेव्हा आपण पूजापाठ व आपल्या इष्टदेवतेची भक्ती करत असतो तेव्हा आपल्याच जांभई व आपल्या डोळ्यात पाणी का येते? भक्तो, बाकी अशी खूप सारी कारणे आहेत जे आपल्या साधनेच्या मार्गामध्ये अनुभवाच्या आधारे किंवा मग साधनेच्या आधारे, भक्तीच्या आधारे तुम्हाला सांगितली जाऊ शकतात की आपणास जांभया का येतात. थोडक्यात जसे आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची स्वप्ने पडतात त्या स्वप्नांचा अर्थ जो आहे तो वेगवेगळा असतो. अगदी त्याच प्रकारे या गोष्टींचा अर्थ जो आहे तोही वेगळा असतो. जर कोणी भक्ती करणार आहे, पूजापाठ करणार आहे, कोणी मंत्रजप करणार आहे, जर त्याला जांभई येत असेल तर त्याच्या मागील कारण फक्त त्या देवतेची सकारात्मक ऊर्जा व शक्तीचे निर्माण होणे हे आहे, तर उलट ना कोणती नकारात्मक ऊर्जेचा वास होणे. तर जेव्हा मूलाधार चक्र जागृत होते तेव्हा तुम्हाला जांभई येण्यास सुरुवात होते. मूलाधार चक्र त्याच व्यक्तींचे जागृत होत असते भक्तो, जेव्हा ते निरंतर मंत्र जाप करतात, भक्तिपाठ करतात, त्यांचेच मूलाधार चक्र जागृत होत असते. भक्तो, आशा आहे की तुम्हाला हे समजलेच असेल की पूजा, भक्ती व पाठ करताना जांभई का येतात व डोळ्यात पाणी का येते. आशा करतो की तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. खूप खूप धन्यवाद.